जगभरात आपल्या उत्कृष्ट सेवेमुळे नावाजलेल्या बी व्ही जी ग्रुपचा वर्धापन दिन सोहळा थाटामाटात पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर, संदीप वासलेकर उपस्थित होते.
सेवा क्षेत्रातील महत्त्वाची संस्था असलेल्या भारत विकास ग्रुपचा पंचविसावा वर्धापन दिन सोहळा आज पुण्यात पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रघुनाथ माशेलकर उपस्थित होते. यावेळी बीव्हीजीच्या विविध सेवा आणि अँड्रॉइड ॲपचे अनावरण करण्यात आलं. यावेळी बोलताना गडकरी यांनी मराठी माणसाच्या भरारीबद्दल कौतुक केलं. सोबत पुढच्या वाटचालीकरिता शुभेच्छाही दिल्या.
मोठी संपत्ती ठरेल. मी पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आईवर तुमचं प्रेम आहे, आईपेक्षा मोठं कोणीच असू शकत नाही. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आईने तुम्हाला आशीर्वाद दिले आणि त्याचबरोबर तुमच्या कार्याला मदत केली. तिच्या आशीर्वादातून तुम्ही मोठे झालात आणि आजही आईचं ऋण, समाजाचं ऋण आणि देशाचं ऋण तुम्ही विसरत नाही, हीच तुमची खरी ओळख आहे. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन आणि तुमच्या या सगळ्या परिवाराला शुभेच्छा देऊन उज्ज्वल भविष्यात तुम्हाला खूप यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझं भाषण संपवतो.
बीव्हीजीकडून संसद भवन, राष्ट्रपती भवन, पंतप्रधान कार्यालय, सर्वोच्च न्यायालय येथे सेवा देण्यात येते याचं शरद पवारांनी खूप कौतुक केलं. सोबतच भाजप कार्यालयाच्या साफसफाईची सेवा बीव्हीजीमार्फत पुरवली जाते याबाबत पवारांनी हनुमंत गायकवाडांना बीजेपी प्रमुख कार्यालय ज्यांना साफसफाईची जबाबदारी देते तो माणूस छोटा नाही असं म्हणत विनोदही केला.
आपलं राज्य आणि आपला देश आता विद्युत निर्मितीच्या बाबतीत स्वयंपूर्ण जवळपास झालेला आहे. आज जी काही वीज तयार होते त्यातली बावीस टक्के वीज ही शेतीच्यासाठी वापरली जाते आणि जवळपास दहा कोटी शेतीचे पंप हे विजेवर चालतात. बी व्ही जीचा प्रयत्न हा आहे की हळूहळू हे सगळे पंप सौर ऊर्जेवर नेता येतील का, आणि ते सौर ऊर्जेवर जर नेता आले तर माझी खात्री आहे की त्याचा लाभ पर्यावरणाच्या संदर्भात सर्व देशवासियांना झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज वीज आपण कोळशापासून करतो, आज वीज आपण गॅसपासून तयार करतो आणि या कोळशापासून तयार करणाऱ्या विजेचा दुष्परिणाम हा पर्यावरणामध्ये निश्चित होतो आणि म्हणून त्याला उत्तम प्रकारचा पर्याय शोधाच्या संबंधीचा जो विचार होतोय त्याच्यामध्ये सौर ऊर्जा हा विचार जगातल्या अनेक देशांनी मान्य केलेला आहे, भारतात सुद्धा वाढीला लागतोय. आज या ठिकाणी व्ही व्ही जीच्या वतीनं याही क्षेत्रामध्ये अधिक लक्ष केंद्रित करण्याची भूमिका त्यांनी स्वीकारलेली आहे. माझी खात्री आहे की त्याचा लाभ संपूर्ण समाजाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी आनंदाची गोष्ट ही आहे की सत्तर हजार कर्मचाऱ्यांना आज काम देण्याच्यासाठी हा ग्रुप यशस्वी झाला आहे आणि त्याचा परिणाम आज आपण कुठेही गेलो तर आज जे काही महत्त्वाचे उद्योजक, महत्त्वाचे शासकीय संस्था आहेत, आज त्या ठिकाणी कष्ट करणारे मराठी माणसं आपल्याला दिसतात आणि तिथं स्वच्छता ही राहील कशी याची खबरदारी घेण्याच्याबद्दलची काळजी त्या ठिकाणी घेत असतात. आणि म्हणून सत्तर हजार कुटुंबांना एक प्रकारचा आधार देण्याच्या संबंधीची भूमिका, ज्याच्या घरामध्ये नोकरी नव्हती, ज्याने आयुष्याची सुरुवात अत्यंत शेवटच्या पातळीवर केली आणि आपल्या उद्योगाची सुरुवातसुद्धा एक दोन लोकांच्यापासून केली, आज त्यांनी सत्तर हजार कुटुंबांना एक प्रकारचा निवारा दिलेला आहे. त्या कुटुंबात सौख्य लाभेल याची खबरदारी घेतली. हे अतिशय मोलाचं काम आहे आणि म्हणून हे काम त्यांनी अखंडपणाने करावं अशाच प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांची आहे. त्या सगळ्या कामाला तुम्हा आम्हांची सगळ्यांची मदत, पाठिंबा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद हे त्यांच्या पाठीशी कायम राहतील हाच विश्वास या ठिकाणी मी देतो.
प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, पुणे.